माझं नाव कुमुद भोगेकर आहे. मी मी चंद्रपूरची राहणेवासी आहे. मी एक नॉर्मल कॉलेज स्टुडंट आहे. जसं सगळ्यांना माहीत आहे, जितके जितके पण लोक चंद्रपूरचे राहणेवासी आहात की हा जो आपला रामाळा तलाव आहे तो एक टुरिस्ट स्पॉट आहे. तो म्हणजे म्हणजे लोक त्याला ओळखतात, ते चंद्रपूरची पहचान बनल्या ब बनली आहे. तर म्हणजे इथे लोक फिरतात, सकाळी वॉकिंगला येतात, संध्याकाळी खूप इथे चहलपहल असते. बट इथे जेव्हा आपण शांती इथे मिळते म्हणून आपण इथे बसायला येतो, तेव्हा इथे एक घाणेरडीशी पोल्युटंटवाली खूप पंजंट स्मेल येते. ते त्याचं रिझन आहे गार्बेज, जे लोक इथे डंप करतात, नाहीतर जिथे इथं टेम्प टेम्पल्सचं वेस्ट येते, नाहीतर बाकी पुष्कळ सारे कारणस आहे. आपण स्वतः पण इथे कचरा टाकतो खूप खूप सारा आपल्या साईडनी. तर एकदा मी मी असं जे फिशेस होत्या त्या अशा पाण्यावर अशा तरंगत होत्या, हा म्हणजे त्यांनी क डर्ट आणि कचऱ्यामुळे ते मेल्या, म्हणजे ते असं तरंगत होत्या पाण्यावर. तर ते बघून वाटलं की नाही, आपण का बसून आहोत, आपण काही करायला पाहिजे. म्हणजे लोकांकडून कशाला अपेक्षा ठेवायची की ते लोकं करणार, या फिर फक्त गव्हर्मेंटची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की तेच लोकं इनिशिएटिव्ह घेणार आणि करणार. आपण स्वतः पण पुढे येऊन करू शकतो. त्याच्यासाठी मी यूथ म्हणजे माझ्या सोबतच्या मुला मुलींशी बोलली. आम्ही एक ग्रुप बनवला व्हॉट्सॲपवर आणि एक इन्स्टावरच्या पेजेसवर आम्ही प्रमोशन सुरू केलं की चला बा, कोणी नाही पण आपण या गोष्टीची सुरुवात करूया. म्हणजे आम्ही एक पण सुरुवात करेल तर सोबत चार जणं जुळेल, असं खूप मोठी समोर चेन बनणार आणि आम्ही सोबत मिळून हे सगळं क्लीन करू शकणार.
मी ऋतुजा मुन आणि आज आम्ही इथे रामाळा तलावाच्या अ, स्वच्छते करण्यासाठी इथे आलो आहोत. तसं बघितलं गेलं तर इथे खूप लोक फिरायला येतात आणि इथे अ, काही लोक घाण पण करून जातात. पण असं न करता त्यांनी इथे अ, रोज अ, रविवारी रविवारी येऊन अ, स्वच्छता अभियान राबवलं पाहिजे. आम्ही इथे अ, अ, स्वच्छता रोज अ, रविवारी सकाळी करतो. तर जे युवा मुलं इथे येतात ते फक्त फिरायला येऊ नये, त्यांनी तिथे अ, फक्त फिरायलाच नाही येता श्रमदानसुद्धा करावे, आम्हाला इथे मदत करावी अशी मी चंद्रपूरकरांना आवाहन करते. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सुहास पेद्दीवार आहे आणि मी एक अ, चंद्रपूरचा एक रहिवासी आहे आणि हा लहानपणापासून मी या तलावाला बघत आलो आहे आणि जेव्हापासनं मी बघतो आहे तेव्हापासनं जास्तीत जास्त वेळा याची जी दु दुर्दशाच दिसते मला आणि नेहमी याचा आउटरनी कचरा, अ, मेलेल्या मच्छ्या. मग असा विचार आला की आपण इथे राहतो, हा आपला तलाव आहे. चंद्रपुरात आधी चार तलाव होते टोटल, तर आता फक्त हा एक राहिलेला आहे. आता याला तरी आपल्याला वाचवावं लागेल. हा एक हेरिटेज साईट म्हणून आपल्याला अ, ठेवावं लागेल आणि आपणच याला करणार, अजून कोण करणार? आपण चंद्रपुरात राहतो आणि हे असं काही एक आमचं एन जी ओ नाही की संस्था नाही, हे सगळे आम्ही स्टुडंट्स आहे, आम्ही स्वतः जुळलेलो आहोत आणि आम्ही तुम्हाला जे पण बघत असेल त्यांना पण आम्ही विनंती करतो की तुम्ही या, आम्हाला जुडा. आम्ही प्रत्येक संडे टू संडे हा ड्राईव्ह करतो आणि आपलं देणं लागतं चंद्रपूरला काहीतरी, ते आपण करू आणि thank you.